जय महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मस्त की लवकर उठलो मी, आज लवकर उठलो मला, मी लवकर उठून आंघोळ कर. तर मी बघितलं तर किती 7:30लाच उठलो होतो. मग हळूहळू आरामशीर आरामशीर पार 8 वाजता.
तो उठला, मला आवाज दिला, मम्मी. म्हणजे मी त्याच्या आजवर उठले होते, आंघोळ पांघोळ माझी झाली, कांदे भाजायला ठेवले होते.
कांदे
मला म्हणतो, मम्मी उठलीस का? म्हणलं हा. म्हणलं तू उठ पहिला.
काय भाजी करते कांदे भाजी कर? मोठे काय? मग
नाही, ते काय म्हणतात त्याला, मूग आहे.
मूग आहे का?
मूग भिजत घातली, त्याला बांधून ठेवणार आहे मी. आणि याच्यामध्ये हरभरे, हरभरे, काळे हरभरे, त्याची भाजी करणार आहे.
हा, हरभरा. हरभऱ्याची. काल कुठे ती गेली पिवळे? काल रात्री अचानक मोहिनी दरवाजा उघडला, येऊन जवळ झोपली माझ्याजवळ.
हा, रात्री पोरं खूप उशीर आले ना, 3:30 वाजले. तिकडं काम चालू होतं आपल्या साईटवरती.
साईडवरती काम चालू होतं.
कारण की आपल्याला लवकर तिथं राहायला जायचंय ना, इकडचं पण भाडं आहे, परत कर्ज बाजारी आपण, त्यासाठी लवकर आपल्याला इथून निघायचंय.
तरी पण संदीप भाऊ आज लवकर उठला बघ ना. आंघोळीला गेला.
हा, संदीप पण उठलाय, आंघोळीला गेलाय. पण विनूची आंघोळ झाली, हा बघा, त्याला नाश्ता दिला, तो लगेच साईटवर गेला. कारण की आज सगळं वतायचं काम आहे. मी आज व्हिडिओ काढायला तिथं आहे आपल्या विनायक दादाच्या चॅनल वरती.
मम्मी पण जाईन थोड्या वेळाने.
हा.
मम्मी आंघोळ झाली स्वयंपाक करते, भाजी करते.
मी पण जाईन, मला अजून भाजी करायची आहे. आधी त्याचा डबा द्यायचा, मग लगेच निघायचं.
आली बघ हिरोईन आली.
आणि पिऊ पण आलेली आहे तिला ना.
अय. अय. काय ग, मग किती आवाज दिला तुला, बाहेर गेली असं वाटलं मम्मीला.
हा, बाहेर गेली होती ती पळून.
हा? दरवाजा उघड ठेवला होता तर. हा?
तिला पीठ खायचंय.
काय ग?
पीठ. हे बघा, तिला पीठ खायचंय.
काय ग? काय ग?
सोनू पिल्लाला.
एवढे.
आणि ती बाहेर गेली ना, तर तुम्हाला सांगते, तिला इतका आवाज दिला, येईनच नाही, येईनच नाही. जेव्हा मी तिला आणायला गेले ना, हा, बाहेर होती.
नुसती पिऊ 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 पिऊ. बाहेर होती का?
बघा आता कशी महाग लागली माझ्या.
मला बघ ना, म्हणजे दरवाजा कधी उघडला माहित पण नाही पडलं, ते बाहेर गेली.
हो, आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं मला, ह्या बारीने इतके छान मला गहू भेटले ना, खूप छान चपात्या आहेत त्या. फक्त काय झालं, मी आता बाहेरून दळण आणते ना, तर त्यांनी काय केलं, कशावर टाकलं रे आदित्य?
हरभऱ्याच्या डाळीवर मिक्स केलं वाटतं.
हा. मिक्स केलं, त्याच्यामुळे चपाती कशी अशी नुसती वल्ली वल्ली राहते.
ओली ओली, चिकट चिकट टाईप थोडी.
चिकट चिकट नाही तर चपाती खायला इतकी छान आहे ना, काय सांगू तुम्हाला.
मस्त कडक व्हायची, मस्त भारी.
लाटता पण येत नाही ती.
पण तिला पातळ पीठ झालं त्याचं.
पीठ नाही, असं बघा, असं तुटतं, असं तुटतं. कशावर दळेल काय मला कळना, पण असं तुटतं चपाती लाटता नाही
बघू, संदीप भाऊनी त्या दुकान बंद होतं म्हणून दुसरीकडे गिरणीकडे घेऊन गेला.
हा, आणि हे बघा, अशी तुट फाटती लगेच चपाती.
मी तर मम्मीला बोलले ते थोडं मिक्स कर वेगळं पीठ.
पण आता तेच की नाही, एवढं 22 किलो दळण आणलंय मी, थोडं ना तिडकं. <laughs> मला काय माहिती होतं असं होणार आहे करून.
म्हणून म्हणतो ते थोडंसं मिक्स कर बघ, मिक्स करून बघ थोडं. आपल्या घरी वाढ जरा गिरणीमध्ये मिक्स करून बघ.
आपल्या घरात परवडत नाही ना दळायला, दुसऱ्या गिरणीतून आणावं लागणार आहे.
हा, तिथं मशीन लाईट बिल पण लय खाते भो.
हा, इतके लाईट बिल आपण 10 रुपये दळायला देतो ना, तिथं 50 रुपये द्यावं लागते आपल्या लाईट बिलला, तर काय परवडतं सांगा बरं तुम्ही.
ते बरोबर. केवढे?
आता काय नाही, आता तिथं गेल्यानंतर आहे ना, तर आपली सुविधा काही लगेच नाही, नळ कनेक्शन हे ते सगळ्या गोष्टीला टाइम लागणार आहे.
दमादमाने.
सगळं दमादमानी होणार आहे.
फक्त राहण्यापुरतं झालं, बस झालं, आम्ही निघणार लगेच, नाही का?
हो, आता ह्या 10 तारखेला एक आता हे हे भाडं द्यायचं, मग पुढचं बघू किती द्यायचं किती नाही.
मम्मी, तुम्ही काय सांगितलं?
काय झालं?
मी सरप्राईज द्यायचं आपल्या त्यांना.
सरप्राईज द्यायचंय ना मग.
पाणी तापलं का?
पाणी तापलंय आंघोळीला.
मस्त पाणी तापलं.
माझी झालेली आंघोळ.
मम्मी, माझा पाय बरं झाला.
मग काल त्याला दवाखान्यात नेलं तर लगेच पाय बरा झाला, माझा ऐकतच नव्हता.
इंजेक्शन दिल्यावर कमरेला पार. म्हणजे डॉक्टर गाठे चोळ ते पाच पाच चोळ.
डॉक्टर डॉक्टर म्हणे, काय झालं, काय करावं लागेल म्हणे.
हा, देख सर्जरी हॉस्पिटल.
हा, मी म्हंटल एवढं काही झालेलं नाहीये, थोडसच झालेलं आहे, त्याला फक्त धनुर्वाताचं इंजेक्शन द्या.
सर्जरी वाले.
लगेच धनुर्वाताचं
नाही म्हणतो सर्जरी करायला जाऊ म्हणलं, घाबरलं ना. नाही नाही, सर्जरी नाही. मी जी वस्तू काय गेलती ना, पायात गुतली होती, ती निघाली, मी हाताने काढली. मग सुई दिली.
हा. नख गेलं होतं त्याचं, म्हणजे नखामधी.
नखुड झालं.
नखुड झालं त्याला, नखुड. आणि नखुड्याचं काम किती बेकार आहे माहितीये ना तुम्हाला?
लय बेकार.
आपण ही चपाती आता लाटली ना अजून, तो लगेच ते फाटून जाईल, म्हणून थोडीशी मध्यम अशी वाकडी तिकडी चपाती मला पण नाही आवडत आहे, पण आता काय करणार, जसं आहे तसं खाऊन घ्यावं लागेल.
मम्मी, पाय गरम होते. मम्मी, आज तू लेट जाणार आहे स्वयंपाक करून?
हा.
संदीप घेऊन जाईन का?
मग संदीप नाही, संदीप नाही नेल्यावर कसं होईल त्याचं?
बघ तो परत त्या बाहेर काय काम आहे का विचारून घ्या आज.
नाही, काही काम नाही, तिकडे जायचे साईट वरती.
नाही, परत बँके बिंकेत जा सांग त्या सारखं.
नाही, त्याचं काम झालं, ते हप्त्याचे पैसे भरायचे होते म्हणून तो गेलता.
का? बरं.
आता त्याचं काम नाही. आता मला हे बघा, मी असे कांदे भाजले.
ये जाऊ.
आता तिकडे गेले ना मी चुलीवर चुलीवर भाजणार आहे, चुलीवर.
तिकडे गेलो, तिकडे. चुलीवरच भाकरी करणार नाही का बाजरीच्या?
सगळं चुलीवर करणार. बघा मी किती छान बनवणार तिथं.
चुलीवर मस्त खायला लागतं चिकनची भाजी.
आता काय, मी माझ्या स्वतःच्या घरात जाणार. हा तुमची सपोर्ट आहे म्हणून मी माझ्या घरात चालले आणि असाच सपोर्ट असू द्या.
ते असंच सपोर्ट राहणार आहे, पब्लिक आहे आपली. पब्लिकला आवडते तुले.
हो, खूप छान सपोर्ट करत्या.
नाही तर हाय ते बरं आहे. उमे, किती वाजले? पावणे 10.
किती वाजले? 9:45 वाजले. किती जवळ घेतो मला माहितीये का?
नाही का मम्मी, ते 5X तू काय एवढ्या जवळ नाही आहेत. परत ते लाईट चमक नाही ना तोंडावर, लाईट चमकत नाही ती. मस्त आहे की.
बघू दे. चहा केला का माझा?
हो, चहा झालेला आहे.
चहा पण झाला माझा. मस्त की चहा चपाती करायला आता म्हणजे थोड्या वेळात.
आपल्या मुलांना किती बी भारी खायला आणा, पण त्यांची काही चहा चपाती सुटणार नाही.
ज्या गोष्टीने पोट भरतो माणूस तीच गोष्ट खातो सारखी.
बाकी त्यांना दुसरं काही नाही आवडत, एक तर खारी नाहीतर चहा.
खारी बंद केली आता आम्ही.
हा, आता खारी बिरी नाही आणत.
पहिलं हे होतं मग नाही खात होतो. कोण आलं? भूमिवहिनी आलं का? भूमिवहिनी आल्या बघा, ती पिऊ लगेच पळून गेली. का हो डोबराय मॅडम?
काय म्हणजे?
डोबराय मॅडम कधी आला ना? का असं?
स्टाईल.
स्टाईल.
हवा हवाई.
हवा हवा.
हवा हवाई.
लय लवकर आले वाटतं. प्या प्या, पाणी प्या, पाणी पाणी प्या. मॅडमला गरम पाणीने आंघोळ करायला लागते ना, थंडी वाजते.
थंड पाणी.
गरम पाण्याने नाही केली.
थंड पाण्याची सवय लागलेली आहे ना ती, त्याच्यामुळे थंडच पाणी प्यायला आवडतं. साधं पाणी प्यायला
आंघोळीचं चालू आहे, आंघोळीचं.
नाही नाही, आता थंड पाणी पेले ना, भूमिका पेली ना, तर सर्वांना ती सवय आहे थंड पाण्याची. बिना थंड म्हणजे मला पण नाही जमत आहे. मला असं वाटतं कधी थंड पाणी पिन.
म्हणून मी स्टीलचे बॉटल.
माठातलं पण पाणी पित नाही आम्ही कधी, माठातलं पण नाही जमत आम्हाला. पण मी ठेवणार आहे माठ.
माठ तिकडे गेले की ठेवायचा मस्त बाहेर. रांजण आणून देतो, रांजण तुला.
त्या घरी ठेवू मम्मी आपण.
हो.
रांजण आणून देतो, डायरेक्ट जमिनीत गाडतो खड्डा. रांजण नाही माहित मग तुला? माहिती ना?
मग.
हा.
माझ्या आजी बाबाच्या घरी एवढे रांजण होते.
ते जमिनीत पुरायचे ते गार पाणी थंड थंड.
जमिनीत पुरायचे.
माहिती मला, आठवलं.
आठवलं काय? कसं असतं ते?
असं मातीचं करतात, त्याच्यात आतमध्ये असतं.
कसं मातीचं करता म्हणजे?
माहिती मला. मातीच्या ह्याच्यात असतात ना.
नाही नाही, मडकं कसं असतं तसं.
हा, तसं उभं असतं.
आपला कॅन कसा असतो?
भूमिका काल सकाळी 6 वाजता आलेली आहे, हाय ना भूमी?
हा.
काल सकाळी.
हा, काल पहाटे साडे 4 वाजता, 5 वाजता आलते.
हो, बाईनी काय नवीन टॉप घेऊन आली बाई, काय हो?
मी दरवाजा उघडला होता. खर्च केला, खर्च केला.
नवीन नवीन टॉप बाईचं काय मजा आहे.
नाही, जुना आहे, तिकडं होता, घेऊन आले.
जुना आहे, जुना, बरोबर बरोबर.
तेच जुनं आहे तरी म्हणलं.
हा.
वहिनी कशी चेंज चेंज दिसती जरा.
जाड झाली, बारीक झाली.
जाड झाली का बारीक झाली काय म्हणे?
बारीक झाली.
भारी.
नवीन टॉप नाही घेऊन आली का तू?
आले. आज घातलं नाही, हा जुना आहे.
नवीन टॉप घेऊन आली.
मग आता किती वेळा सांगणार होते?
मस्त साडी घेऊन आली दोन दोन, ब्लाऊज ब्लाऊज सगळं.
मग? घर पूजेला मस्त की साडी घेऊन आल्या नाही का?
बाकी कोणाला त्रास नको, बरं आहे. मम्मी घे ना मला.
नाही, मी नाही म्हणत, मम्मी घेते मला.
कारण की एकुलती एकच आहे ना, त्याच्यामुळे काय असतो आईचं प्रेम.
एकुलती एकच पोरगी, मग एक लाडाची.
आईचं प्रेम असतं.
काल झोपून गेले नाही का लवकरच?
कोण?
कधी नाही झोपले मी, ती जागी होते हे येईपर्यंत.
बा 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 बा, जागे होते का?
मग?
3:30 वाजेपर्यंत मी वरती आलतो मस्त मी मस्त आलतो.
ते नवीन आहे का
हे कधी नवऱ्याचा वाट बघणार आहे मला ते विचार.
ती घरी घरी मी सांगते, आता ही भूमिका घरी होती ना महिनाभर, तर रात्रीचं 4 वाजेपर्यंत बोलत होते, मग 3:30 वाजेपर्यंत जागा राहिली, काय फरक पडणार आहे?
भैया, त्यांना विचारा मी ती जागी. मी बोलू का नको काही?
आ!
बोलू का नको काही?
नाही हो, मी कालच जागी होते.
फोनवर पण भांडण करत होते माहिती काय? इकडून केले तर केले, फोनवर पण भांडण करत होते.
कोण?
मग ती ती कधी येईन, तू कधी येशील, कधी येशील?
मला नाही मजा यायची ते असे लवचे बॅट करायचे. ह्यो इकडून लवतो, एक तिकडून लव. हे बघ कसा लपतोय, आंघोळ करून आलाय शेट.
त्यांना लाज वाटू राहिली माहिती का माझ्या.
जाय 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 जाय. अरे जाय ना, नाही दिसणार, माझी दिसत घरी. जाय तू, जाय आता.
नाही दिसणार तुमच्या बॉडीला ये माहिती.
जाय.
आई शपथ, आंघोळ करून आलाय.
बघा घाबरून राहिलं. अरे जरा जरा जरा.
पळून गेले. ती प्युमा पळाली.
बघा पळून गेला तो. मी बघा डोंगर हालीत पळवले. जाऊ द्या वहिनी, आता मस्त की फोन आला सकाळ सकाळी, म्हणते अचानक व्हिडिओ कट झाला, नाही तर काही नाही. कामावरून फोन आला तर कधी येणार आहे? मी म्हणलं आता 10 वाजले पण नाही, एवढं लवकर कशाला फोन करते?
लवकर उठाय ना.
मी बार साडे झालं येतो नाही का मम्मी?
हो, कारण की लवकर फोन आला आदित्याला. करतात पोरं पटकनी फोन.
लवकर जायचं मग काय.
नाही नाही, लवकर
कधी कधी हा उठत नाही ना त्याच्यामुळे.
हा, म्हणून.
ते बघ, तोंड बघ किती घाण केलं तर.
हा,
माझं तोंड असंच आहे.
तुला सवय आहे तसं.
नाही, ते नाक पुढेच फुगल्या होत्या.
असू दे.
हम्म.
जाऊ दे आता मी वहिनी.
मग मी लय बोलता बरं का मला, मी जाड झाले वय, मी जाड झाले करून.
मी पण जाडच झाले, मी कुठं कमी झालोय?
हा, तुमचं पण पोट वाढलं, तुम्ही पण जाड झाले.
मग माझं वजन किती मध्ये वाढलं होतं, आजारी होतं, किती वजन कमी झालं होतं.
आता परत वाढलं.
आता 120 वजन आहे माझं.
गवसता एवढं नाही.
नाही तर म्हण 400 किलो म्हण ना.
नको एवढं ते टनाच्या आधी अर्धा टन होता मग तो.
हा ना.
तो काल म्हणतो मला, बाई मी 80 किलो वजन घेऊन उभं राहिलो होतो. मी म्हणलं कशाला एवढं वजन, चार तो पण 4 तास. म्हणलं एवढं वजन तू कसं घेऊन उभं राहिला आदित्य, मला सांग तरी.
तुमचं किती वजन आहे मम्मी?
अगं बाई मी 80 किलो वजन घेऊन उभं राहिलो. अरे म्हणलं कशाच? म्हणतो माझं स्वतःच. मी म्हंटल बापरे, असं सांग ना मग मला.
मग मी 4 तास उभं होतो काम करायला कंटिन्यू.
हा. माझं वजन आहे ना 55 किलो आहे.
हा.
हा. म्हणजे आता मी 5 किलो कमी झालेली आहे, कारण की जरा धावपळ चालू आहे ना माझी.
वहिनी जास्त. मम्मीचं वजन पहिलेच कमी होतं.
माझं 60 किलो होतं, 65 किलो होतं माझं. तर मग माझं हळूहळू हळूहळू ते घटत चाललं, वजन वाढत नाही चाललं.
घटत चाललं.
आता माझं 65 किलो.
टेन्शन. हे बघ, हे 65 किलोचा कट्टा आहे.
<laughs>
हाटी खट्टी आहे मी.
हा, कशी हट्टी कट्टी आहे बाबू.
खाते पिते घरची.
ओढा बरं ते असं.
उडत नाही आता, चष्मा झाला.
कोणसा चक्की का आटा खाती तू?
काय माहिती कुठून दळून आणलं.
<laughs>
जाऊ दे मित्र, मग होय नाही, आता दोघी दोघी जण बोला, चला.
काय बोलायचं? बाय करायचंय ना? ओके. असा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. म्हणजे आम्ही सगळे तुम्हाला परत एकदा बघायला भेटू. चला मग, बाय.
बाय.
बाय.